गाडी बंद पडली मित्रांनो, गाडी बंद पडली. हा, इकडून पण चढण आहे आणि इकडून पण चढण आहे, मध्येच गाडी बंद पडली.
मित्रांनो, जुगाड.
चालू हो जा. पावसाळा आला का इकडे थोडासा वेगळंच वातावरण होतं आणि वाड्याचा व्ह्यू बदलून जातो, पूर्ण हिरवगार हिरवगार आणि मन एकदम शुद्ध होऊन जातं, तृप्त होऊन जातं इकडे येऊन बघितल्यावर. एकदम भारी व्ह्यू. हा बघा, वाड्यामध्ये सगळे झाडे हिरवीगार झालेले आहेत आणि भात पण नवीन नवीन रोपणी झालेली आहे आणि पावसाचे येण्याचे थोडेसे संकेत दिसत आहेत. आणि मला जायचं आहे खानवेलला, तर पावसामध्ये फिरायला थोडासा कंटाळा येतो पण मजा पण येते तेवढीच. सो विचार करतोय थोडंसं फ्रेश होऊ आणि गावापाड्यामध्ये एंट्री मारू, तिकडनं जाऊन फिरून. आणि नंतर जुनी गाडी पण खूप दिवसापासून चालवलेली आहे, सो गाडी पण चालवायचा विचार झाला आहे माझा की आज गाडी चालवून बघू. ती गाडी घेऊन मस्त गावातनं एक राऊंड मारतो आंघोळ करून आणि नंतर मग फिरायला जातो. म्हणजे फिरायला म्हणजे खानवेलला थोडंसं काम आहे गाडीचं बिडीचं, ते करून आणि मग घरी रिटर्न बॅक टू होम. देखते हैं कैसा क्या होता है. आधी बेंडा यो आधी सेट बुटावरून रडतो काय हाय हाय काय हाय. तुमची पार्टी आहे ना, हे तळ्यातली मासे काढून पार्टी करतात. खरे साला. ह्या गाडीपेक्षा जास्त चांगली कंडिशन तर त्या गाडीची आहे, एकदम नीट अँड क्लीन. आणि ही गाडी आज मी चालवणार आहे. याच्यात पेट्रोल आहे का नाही? ऐकत आहे, हेल्मेट पाहायला ऐकत आहे. आता ही गाडी घेऊन आम्ही गावात जातो जरा राऊंड मारायला, पण पहिला आंघोळ करतो. ऑल राईट गाईज, आंघोळ केलेली आहे मी आणि आता मी थोडासा फ्रेश वाटत असेल तुम्हाला. आणि आता मला थोडीशी एनर्जी पण आलेली आहे. रात्री फक्त आणि फक्त 3 तास झोप झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं डोळ्यावरती मला असं सध्या काय नाही वाटत आहे, थोड्या वेळाने वाटेल असं वाटतंय दुपारपर्यंत. आता जरासं गाडीकडे लक्ष देऊ. जुनी गाडी मला फार कधीसून फिरवायची इच्छा झाली आहे. सो आपण घेतला आपला कॅमेरा. कुठे गेला कॅमेरा? हा कॅमेरा आता जस्ट इथे पायरीवरती ह्या एवढ्या लेवलवरून खाली पडला DJI. आणि थोडासा ह्याला लाईनसारखी गेलेली, पण मला वाटलं स्क्रॅच पडला, फुटला, पण नशीब चांगलं होतं फुटला नाही. आणि थोडासा एक हार्ट अटॅक येऊन गेला लहानवाला. तर आता फटाफट गाडीवर बसू आणि तुम्हाला गाडीचा रायडिंग व्ह्यू दाखवतो आणि थोडंसं गावात एक राऊंड मारून येऊ मस्तपैकी आणि मग पुढच्या कामासाठी निघू. हे बघा असा दिसतोय मी, या क्वालिटी वाईटच दिसत, चांगला दिसत. अरे फेअर लवली लावलेला आहे मी,
अच्छा.
फेअर लवली लावली मी. दिसत गोरा दिसतो का? गोरा दिसतो का?
नहीं.
हा दिसत असेल. आणि हे ह्याच्यासाठी लावलं आहे की आता मी हेल्मेट नाही घालताय, सो आपण कॅमेरा ह्याच्यावरती अशा पद्धतीने माउंट करू आणि पद्धतशीरपणे एक गावात राऊंड मारू. तर गाडीवरती जाऊ आणि ही बघा, ही गाडीची चावी आणि आपल्यासोबत आधी पण येत आहे पाठी लागून, तर त्यालाही न्यायला लागेल. तर बाकी काय नाही, चला गाडी चालू करू. तुम्ही आता बघणार आहेत DJI मधून, ह्या DJIच्या डोळ्यांमधून. ऑल राईट गाईज, तो हायला छोटी छोटी वाटते रे गाडी. आपला मुफासा तिकडे आहे. गाडीचे नाव माझ्या दोन पण गाडीचे नाव एकदम खतरनाक आहे ना, म्हणजे ती हंटर आणि ही बॉक्सर. सो दोनो फायटर गाडी आहे. Kawasaki Ninja नाही आपल्याकडे, पण Kawasaki boxer मात्र आहे. सो पहिला आता ह्याला काय सीन, पेट्रोलचा कॉक चालू करायला लागला. किती जवळजवळ 4-5 महिने झाले गाडी चालवलेली नाही आहे. सध्या ही गाडी बाबांच्या ताब्यात आहे, बाबाच चालवतात, पण गाडी मला चालू पण होत नाही आता. नाही चोक मारावं लागेल. अरे झाली झाली चालू झाली. Quality quality guys, sorry recording बंद होती गाईज, सॉरी, माफ करो माफ करो, रेकॉर्डिंग बंद होती. आता रेकॉर्डिंग चालू झाली. ट्रॅक्टर बिक्टर चालले बाबा. मी एवढं बकवास केली ती सगळे रेकॉर्डिंग बंद झाले. अर्ध्या रस्त्यात येऊन आणि मध्ये बंद होते, अर्ध्या रस्त्यात येऊन रेकॉर्डिंग चालू केली. ऐ ग, अरे ह्या गाडीचे गिअर पण पुढे आहेत रे, सगळं आठवण ठेवायला लागतं नवीन सब सब. कितीतरी वर्ष ह्या गाडीने मला सोबत होती, माझ्यासोबत ही गाडी. कितीतरी वर्ष ही गाडी चालवली आणि आता कितीतरी दिवसानंतर चालवतोय. काय माहिती आवाज येतोय का नाही तुम्हाला, I hope आवाज येत असेल. आपण चालत सध्या कांबडी पाड्यात, कांबडी पाड्यात. तर माझं सरनेम कांबडी आहे ना, आमच्या नावाचा डायरेक्ट पाडा आहे, पाडा, कांबडी पाडा. हा वासरं बिसरं, हे बघा, ह्या वासराच्या गळ्यात बघा लाकूड बांधलंय. हे बघा, हे बघा, ह्या वासराच्या गळ्यात लाकूड बांधलंय. कोणाला माहिती आहे का लाकूड का बांधतात? कमेंटमध्ये सांगा. चला, जे आपल्याकडची पोरं असतील ना त्यांना तर माहिती असेल, जे आपल्याकडचे लोक असतील त्यांना. मी पण सांगतो, ते लाकूड याच्यासाठी असते की उसाट फार असतात वाकडं, जास्त जरा उसाट फिरतात ना, धावत जास्त फिरतात म्हणून लाकूड बांधतात, पकडून नाही देत. हा बाळदीला त्रास नको असा त्याच्यासाठी. याचे टायर पण लहान आहे तर गाडी स्लिपसारखे होते, पण खरंच खूप वेगळं वाटतंय, वेगळं वेगळं वाटतंय, पण मजा येते गाडी चालवायला. ही गाडी चालवायला मला नेहमी मजा येते आणि नेहमी मजा येणार. सगळी लोकं भात लावणीसाठी, सगळे भात लावणी चालू आहे, भात रोपणी, नांगर बिंगर हाकलतायत, कुठे भात खणतायत. ए तुला कुठं सोडायचा रे, तुला कुठं सोडायचा?
हा, मला कोण नाही सोडायचं, मी तुला
अरे तुला सुयोगचे जायचा होता ना?
नाही जात, नाही जात.
आधी मला ठगून आला हो, मी मला सांगा सुयोगचे सांगा सोड, आणि आता सांगतो मी सांगतो तुझ्या हारे आलो
मी सांगला होता तुला.
तर तू सांगा सुयोग से सोडता मी तर घेऊन आलो ना, तर मी आणतो पण आहे तुला.
नाही
ये देखो हरियाली देखो गाइस, हरियाली देखो.
कर टेक्नॉलॉजी.
हा आता इथं आपण जरा नेटवर्कवरती जरा आपण आयला, मला त्याची सवय, किलशीची सवय, तर मग त्या इथं करत होतो. अरे गाडी न्यूट्रल अशी करायची ना. अरे पिंटू शेठ एकदम मस्त मजेत, जाम दिसातून म्हणजे दिसातून नेवायला रे, काय सांगशील, टाईम नाही भेट नाही यायला. धावती भेट असते, धावती भेट. काय करतोस? पिंटू शेठचं दुकान बघा.
बस.
पिंटू शेठ कॅमेरा चालू आहे का नाही तर मलाच नाही माहीत आहे. गाडी हा आपला कांबडीपाड्याचा नाका आहे. गाडी तर तुम्ही बघितली असेल, तिकडे समाज मंदिर आहे आणि सॉरी वाचणार हे जिम आहे काय चालू झाली काय?
नाही, अजून सामान नाही आलंय.
सामान नाही आलं आहे पण जिम चालू आहे. आतमध्ये जाऊन आणि पुशअप बिशप मारू शकता, तसं काय नाही. बाकी हा चार रस्ता आहे, अजून काय नाही दाखवण्यासारखं. निकलते हैं फटाफट, जाता है मेरे को जाना है खानवेलला. तर गाईज निघूया, पोरं बिरं कोणी मिळत नाही आता सध्या, गेले सगळे खानवेलला. ही गावातली आमची झेडपी शाळा, हे बघा ही झेडपी शाळा गावातली, किन्हवली परिषद, जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक काय असते पुढं नाही जास्त वाचलं. हा दुसरा रस्ता शॉर्टकट, लेकिन ॲज युज्युअल शॉर्टकट नेहमी खराब असतो, हा पण खराबच आहे. हे खतरनाक उतराण आहे, डेंजर. आणि ह्या नदीला आम्ही मच्छी पकडायला कितीतरी वेळा ह्या नदीला आलो आहे. आयला गाडीचा तर आवाज येतोय लायनरचा. ए बाबो काय झालं, गाडी बंद पडली. पेट्रोल आहे ना गाडीत?
हो, लागला 50 रुपये.
50 टाकेल आईच्या गावात.
<laughs> नाही लग्न.
पेट्रोल तर आहे का तो रे, मग बंद कशी पडली? आईला गाडी बंद पडली मित्रांनो, गाडी बंद पडली. अयो गाडीने साथ छोड़ दिया, गाडीने टांग दे दिया है.
गाड़ी ने हमारा साथ छोड़ दिया.
काय झालं असेल? एक तर चप्पल सरकत आहे,
थोडा वेळ थांब. चल गाडी ना.
टेन्शन आ गया रे. पहिल्यांदा गाडी घेऊन निघालो आणि उसमें भी लफडा. आधी बाबो गाडी बंद पडली मित्रांनो, उत्तर नेलं ती पण. आता अशा ठिकाणी बंद पडली ना, इकडून पण चढण आहे आणि इकडून पण चढण आहे, मध्येच गाडी बंद पडली. परत रिट्राय रिट्राय होईल, चालू होईल. हे पेट्रोल तर भरपूर आहे. Let's try now. काय झाला रे?
रागवली वाटतं, मी कधीपासून चालवलेली नाही ना.
मित्रांनो, जुगाड.
चालू हो जा यार, प्लीज चालू, प्लीज प्लीज. तुला घरी गपचूप नाही ठेवतो मी आता, प्लीज घरी गपचूप नाही ठेवतो मी, दुसरी गाडी घेऊन खानवला जातो. वा वा, चुम्मा चुम्मा चालू झाली, चालू झाली, वा वा. चलो चलो, कॅमेरा इसको लगा तो इधर. अरे बंद झाली, परत बंद झाली. अभी हो गई या.
चलो जा, चलो
बेट बेट बेट, चलो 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 चलो, चालू झाली, चालू झाली.
चलो चलो.
टॅन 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 टॅन. हे आमचं ग्रामपंचायत कार्यालय इथं समोर दिसते तुम्हाला ते. आणि आपण आलोय आपल्या पाड्यात, इकडच्या पाड्यात. This is the Pimpalpada, this is the Pimpalpada.
ये मऊ पडा तो पण पडा तो पण
हा महूपाडा का? चलो back to home guys, back to home.
आया आया
आया काय बरं नाही का ते काय माहीत.
बरने.
चलो बाबा, ह्याला सुखरूप ठेवू दे आणून. बंद करू व्यवस्थितपणे. चालो बाबा. सेट गाईज, ही बघा चंपा अनारकली, हाताला चिखल, तोंडाला लिपस्टिक पण आहे. तर मित्रांनो झाले, गाडी चावी ठेव, नको ज्यादा चिखल आहे. सो व्लॉग को यहीं पे एंड करते हैं. आया बाय बाय बोल चल. तर व्हिडिओ इथेच संपू आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता मी चाललो खानवेलला. खानवेलचा व्लॉग बनवू का नको विचार करतोय. केस कापायचे आहेत, गाडी बिडी धुवायची आहे. I think मी बनवेन खानवेलचा व्लॉग, सांगता नाही. सो खानवेलचा व्लॉग आला तर मग त्याच्यात भेटू तसं. आता हा व्लॉग इथेच संपू. बाकी काय नाही, नॉर्मली आपल्या गावाला खूप दिवसात आलो तर ते दाखवायचं तुम्हाला, आजूबाजूचे नेचर वगैरे. बाकी काय नाही, घरची परिस्थिती, घरची कंडिशन. भात लावायला तर कधीच दाखवला मी सगळ्यात पहिला, तुला काय माहिती आहे का?
इकडून पण नाही दाखवला, इकडून.
अरे आखा दाखवायला वास खाद्या ते नंतर दाखवू, ते पुढच्या व्हिडिओ बघाच मित्रांनो. पुढचे फेरीला आल्यावर मी दाखवतो मी तुम्हाला. आता हो व्हिडिओ मी आताच संपवतो. तर भारी ना कोकणीवाला तुम्ही. बंद करतो मी आता व्हिडिओ. तर आपले पुढच्या व्हिडिओ भेटू. चला bye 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 bye.